Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 news. Breaking superfast. Akkalkot Wagdari रोडवर मंगरुळे पेट्रोल पंपाजवळ एका मोटारसायकलला कोणी अज्ञात व्यक्तीने धडक दिल्याची बातमी येत आहे. मोटारसायकलजवळ वयोवृद्ध व्यक्ती जखमी अवस्थेत असल्याची बातमी आहे. अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव महबूब शेख, अक्कलकोटचा असून ट्रॅक्टर मेकॅनिकल असल्याचे समजते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.